नमस्कार मंडळी, ग्रेव्हीवाली पालक पनीर तुम्ही खाल्ली असेल, पण अशा प्रकारे सुकी भाजीवाली पालक पनीर कधी बनवली आहे का? अशा या आलू पालक पनीरच्या भाजीसाठी 2 जुडी पालक घेऊन त्याचे देठ काढून व्यवस्थित साफ करून घ्यायची. आणि महत्त्वाचे, कुठलेही पालेभाजी असो, चिरायच्या अगोदर त्याला स्वच्छ धुवून घ्यावी, कारण अगोदर धुवून घेतलेली पालेभाजी नंतर चिरून घेतल्यावरती त्याच्यातले पूर्ण जीवनसत्व आपल्याला मिळते. ही भाजी चिरताना याची पानेसुद्धा लांब लांब कापली जातात. तर या भाजीला पुन्हा एकदा असे फिरवून अशी बारीक भाजी चिरून घ्यायची. तर अशा प्रकारे 2 पालक मी बारीक चिरून घेतले. आता ही भाजी बनविण्यासाठी पुढच्या साहित्याची तयारी करूया. इथे मी 3 कांदे घेतले, तर 2 कांदे मी बारीक चिरून घेणार आहेत आणि एक कांदा थोड्या मोठ्या आकाराचा चिरून घेणार आहे. आणि मोठ्या आकाराचा चिरलेला कांदा त्याच्यातली एक एक फोड वेगळी करून घ्यायची. चिरलेले 2 कांदे बारीक चिरून आणि एक मोठा कांद्याच्या फोडीसुद्धा वेगवेगळ्या करून घेतल्या आणि 7-8 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. 2 मध्यम आकाराचे बटाटे घेऊन त्याला अशा प्रकारे पहिले कापून घ्यायचे, नंतर त्याला फोकच्या साहाय्याने होल पाडून घ्यायचे सर्व बटाट्यांना. फोक करून झाल्यानंतर त्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. एक टोमॅटो पूर्ण लाल न झालेला, थोडा पिवळ्या आणि लाल रंगाचा टोमॅटो घ्यायचा, थोडासा कडक असतो तो, त्याच्यासुद्धा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. टोमॅटोच्या आणि बटाट्याच्या फोडी झाल्यानंतर हे 200 ग्रॅम पनीर आहे, मलाई पनीर. पनीरसुद्धा छोट्या छोट्या पीसमध्ये कापून घ्यायचे आहेत. आता सर्व पूर्वतयारी झाली आहे. आता भाजी बनवायला घेऊया. कढईमध्ये चांगले 3 पळी तेल घालून बटाटे असे ब्राऊन रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे. नंतर तेल निथळून प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मोठ्या फोडीचा कांदा घालून हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. लाल नाही झाला पाहिजे, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा कांद्याबरोबर परतून घ्यायचा. 1 ते 1.5 सेकंद चांगला परतून घेतल्यानंतर कांदा आणि टोमॅटो तेल निथळून चांगले प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता पनीर घालून घेऊया. पनीर ब्राऊन रंगाचे नाही झाले पाहिजे, फक्त हलकेसे परतून घेतल्याबरोबर त्यालासुद्धा आता प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे पनीर परतून घ्यायचे आहेत. आता 1 चमचा राई, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप आणि कढीपत्ता घालून चांगले तडतडल्यावर लगेच कांदा घालून घ्यायचा.
कांद्यातले पाणी पूर्णपणे जळेपर्यंत 1 ते 2 सेकंद चांगला परतून घेतल्यावर हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. नंतर त्याच्यामध्ये चिमटीभर थोडे मीठ घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे आहे. आता 1 चमचा आले लसूण पेस्ट घालून घ्यायची. आले लसूण पेस्ट नसेल तर किसून घाला. 1 चमचा थोडासा घरगुती मसाला घालून घ्यायचा किंवा लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल. फोडणीचे साहित्य चांगले परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये थोडा थोडा करून पालक परतून घ्यायचा आहे. कुठल्याही पालेभाज्या थोडा थोडा घालून परतून घेतल्या ना तर सर्वीकडे मसाला व्यवस्थित लागला जातो. आणि दुसरे, पालेभाजी परतून घेताना खाली सांडत नाही आणि परतायलासुद्धा सोपी जाते. पालकचा हिरवा रंग टिकून राहण्यासाठी आणि भाजीची चव वाढविण्यासाठी याच्यामध्ये चिमटीभर साखर घालून घेतल्यानंतर थोडेसे परतून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. नंतर परतून घेतलेले कांदा, टॅमॅटो आणि बटाटेसुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. घातलेले सर्व साहित्य आता एकदा चांगले परतून घेतल्यानंतर याच्यावर 3 मिनिट झाकण ठेवून द्यायचे. 3 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे आणि पुन्हा एकदा भाजी खालीवर करून परतून घ्यायची. आता याच्यावर झाकण नाही ठेवायचे. भाजी आता पूर्णपणे शिजवून झाली. आता गॅस बंद करून टाकायचा. आता याच्यावरतून पनीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा भाजी चांगली थोडी हलक्या हाताने परतून घ्यायची. भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मला सांगा, अशा प्रकारची आलू पालक पनीरची भाजी चपातीबरोबर किंवा पराठ्याबरोबर खायला किती छान लागेल. तर तुम्हीसुद्धा अशी भाजी एकदा करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा. आणि रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार.